नंदुरबारचे पालकमंत्री तथा कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. महायुती सरकारमधील कृषीमंत्री आणि अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ज्या सदनिका आहेत त्या घोटाळ्यासंदर्भात हा दावा दाखल करण्यात आला होता. नाशिक जिल्हा न्यायालयाने हा निर्णय दिला असला तरी कोकाटे यांनी जामीन मिळवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र कोकाटे यांची आमदारकीही धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माणिकराव कोकाटेंना जिल्हा न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा सुनावल्यावर आता ते हायकोर्टात अपील करू शकतात. जर या निर्णयाला स्टे मिळाला तर काही अडचण नाही, परंतु स्टे नाही मिळाला तर त्यांच्या सदस्यत्वाला धोका निर्माण होऊ शकतो. माणिकराव कोकाटे यांच्यावर चारशे वीस कलमाअंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये माणिकराव कोकाटे हे आमदार होते, तर तुकाराम दिघोळे हे त्यावेळी मंत्री होते. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रकरण कोर्टात सुरू होते. यावर आता नाशिक जिल्हा न्यायालयाने निर्णय देत कोकाटेंना झटका दिला आहे. आमदार आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने दणका दिला आहे. माणिकराव कोकाटे जामिनासाठी अर्ज दाखल करू शकतात. हे प्रकरण कोकाटेंच्या अंगलट येतं की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nashik.